हा कारखाना बंद पडला तर ज्यांचा कोणाचा फायदा होईल ते बघा. आणि हा कारखाना बंद करायचं कारस्थान आमचे सभासद आमच्या कुटुंबावर असलेलं प्रेम हे त्यांना घालवायचे. बदनामी आमची का करतात? तर त्यांना ते प्रेम मिळत नाही, त्यांना पोलिसांच्या थ्रू प्रेम मिळतं. हा खरा विश्वास. तुम्हाला त्यांना जे वाटतंय की आपल्या मागे लोक आहेत, आपल्या मागे लोक आहेत, ते कशासाठी आहे ते त्यांनाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. अरे कोणी उठते आणि काय बोलते का, मी तर मगाशीच तुम्हाला सांगितलं पवार सर, मी व्हॉट्सअप ग्रुप बघत नाही. तुम्ही जर सांगितलं की काका खराड्याचा ग्रुप बघा तर बघणार, अजिबात काय बघत नाही, कारण बघण्यासारखं मला काय त्यात दिसत नाही. तेव्हा एकाने तरी चांगला खणखणीत प्रश्न विचारावा. अहो आमचा पाटील विचारतोय, न शिकलेला माणूस 30 लाख रुपये घालवले तुमच्यापैकी, त्यांनी 30 लाख द्यावेत की, खाल्ले की सगळ्यांनी, काय त्यात एवढं चांगले दोन दोन संसार चालवत आहेत, काय फरक पडतो? हां, आता मी असं बोललो त्यांना राग येतो. विषय असा आहे की तुम्हाला बिनलायकीच्या लोकांना हा सगळा डॉलर तालुक्याचा मी माझं साधं परत मी तुम्हाला सांगतो, मी जेव्हा राजकारणात आलो तेव्हा 6 किंवा 7 लाख टन ऊस होता आपल्याकडे, आपले 250 श्रीरामची, तेव्हा या वाढवलेली होती ती कधी 2,500-3 हजार 3.5 चालायचं श्रीराम, ते तर काय कधी बंद पडायचं आणि कधी ही परिस्थिती.
1600-1800 चालायचं. 1600-1700.
आज 20 लाख टन ऊस आहे आणि नुसतं ऊस येऊन काय होत नाही. खंडाळा तालुक्यातही पाणी आलं, आज किसन वीरन त्या दोघा भावांनी धाडस केलं म्हणून हे झालंय. 20 लाख टन ऊसाचं होणार काय? त्याची कोणाला किंमत नाही. फक्त रामराजांच्या हातनं तालुका कसा जाईल तर हे राजकारण ते करतात, अर्थकारण ते करतात, आणि हे चमचे त्यांचे, हे विकृत मनोवृत्तीचे लोक आहेत. त्यांना काय पॉझिटिव्ह त्यांनी काय केलंय तेवढं दोघांनी दाखव. संध्या अधिकाऱ्यांचं सगळे कुंडलीच मला माहिती आहे. नेमका मीच त्या खात्यात होतो मंत्री म्हणून, चुकून वाचले, तुम्हाला माहीत नाही, ते इन्क्वायरी लागली होती, आनंदराव थोपटेंनी लावली होती.
हो.
माझाही संबंध नाही, नाहीतर सगळं रामराजेच करतो, उद्योग करायचा यांनी आणि नाव घ्यायचं रामराजे.